नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका येत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे बेलसर माळशिरस गटातून जे उमेदवार इच्छुक आहेत ते गौरव कोलते आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
गौरवजी, आपल्या स्वतःबद्दल आणि आपल्या घराच्या पार्श्वभूमीबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार. मी गौरव विजयराव कोलते. माझं मूळ गाव पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझं शिक्षण B S C agriculture, B S C horticulture या विषयातनं मी पदवी घेतलेली आहे. कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथं माझं डिग्रीचं शिक्षण पूर्ण झालंय. त्याच्यानंतर मी open learning diploma in business entrepreneurship हा मी पूर्ण केलेला आहे आणि फूड इंडस्ट्री मॅनेजमेंट या अभ्यासक्रमातनं मी एम बी ए पूर्ण केलेलं आहे. आणि माझं वय आता एक्केचाळीस वर्ष माझं वय आहे. आणि या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचं घर आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचे मानसपुत्र म्हणून आदरणीय विजयदादांची जी ओळख होती, त्याच पार्श्वभूमीतून मला जसं कळतंय, जसा मतदानाचा हक्क मला जसा प्राप्त झालाय, तेव्हापासून मी या पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी विविध क्षेत्रामध्ये व्यवसाय करतो. आमचा जो काही पारंपरिक व्यवसाय आहे तो म्हणजे वडिलांनी सुरू केलेला पुरंदर पब्लिसिटी प्रायव्हेट लिमिटेड ही एक जाहिरात एजन्सी, जाहिरात माध्यम कंपनी आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे मुद्रित माध्यम, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल मीडिया यावरती आम्ही काम करतो. गेले चाळीस पंचेचाळीस वर्षापासून विविध प्रकारच्या ग्राहकांमध्ये त्यांना आम्ही ही सेवा देतो. या सेवा व्यवसाय आहे. त्याचबरोबर माझं शिक्षण बी एस सी ॲग्रीमधलं झालेलं आहे. त्यामुळं Jejuri M I D C इथे मी सुरुवातीला दोन हजार सात मध्ये फळ प्रक्रिया व्यवसाय मी सुरू केला होता. या व्यवसायामध्ये आम्ही विविध पदार्थ, फळ प्रक्रियायुक्त पदार्थ, टोमॅटो केचप असतील, जॅम असेल, मँगो जॅम आणि वेगवेगळ्या प्रकारचे जेलीज हे सुरू करण्याचा मी कारखाना दोन हजार सात मध्ये सुरू केला. त्यानंतर त्याच्यामध्ये शीतगृह पण मी त्या जेजुरी एम I D C मध्ये सुरू केलं. आणि पुरंदर तालुक्यातील असणारा जो काही कृषी उद्योग आहे, फळबागांची जी काही लागवड आहे त्यावर आधारित एक उद्योग सुरू करावा अशी आदरणीय दादांची संकल्पना होती. त्यानुसार तो उद्योग मी तिथं सुरू केला. पण कालांतराने आता तो मी पिसर्वे इथे तो मी शिफ्ट केलेला आहे.
पिसर्वेमध्ये आपली जय मल्हार फळ व भाजीपाला प्रक्रिया ही आपली एक सहकारी संस्था आहे, दोन हजार तीन पासून आपल्या भागामध्ये कार्यरत आहे. तिथं ते आता कोल्ड स्टोरेज आणि शीतगृह, मायनसचं कोल्ड स्टोरेज प्लसचं कोल्ड स्टोरेज असं दोन्ही तिथं आहे. आणि जेजुरी एम I D C मध्ये आता आम्ही सेंद्रिय खतांची निर्मिती करण्याचं काम तिथं करतोय. वॉटर सोल्युबल जी विद्राव्य खतं असतो ती खतं आम्ही इम्पोर्ट करतो बाहेरून आणि त्याचं रिपॅकिंग करून ते वितरण करण्याचं काम तिथं चालू आहे. त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट असतील आणि बायो फर्टिलायझर असं तिथं भविष्यामध्ये प्लॅन आहे. त्याबरोबर कन्स्ट्रक्शनमध्ये प्रॉपर्टीजमध्ये सुद्धा आपलं काम आहे. पुण्यामध्ये एक दोन ठिकाणी आपले प्रकल्प चालू आहेत. देवकॉन डेव्हलपर्स, यश डेव्हलपर्स, वेगवेगळ्या भागीदारीमध्ये काही आमच्या मित्रांचा आम्ही ते सुरू केलेले व्यवसाय आहेत आणि विविध प्रकारच्या उद्योगामध्ये मी करण्यामध्ये प्रयत्नशील आहे. अशी साधारणतः पार्श्वभूमी आहे.
व्यावसायिक पार्श्वभूमी असतानाही राजकारणात येण्याची प्रेरणा कशी मिळाली?
राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा मिळण्याचं कारण म्हणजे व्यवसायामध्ये मी जरी कार्यरत असलो तरी घरामध्ये लहानपणीपासून आदरणीय विजयदादा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पूर्णपणे कार्यरत आहेत. आणि जसं कळतंय मला तेव्हापासून मी घरामध्ये सगळं राजकीय सामाजिक काम बघत आलेलो आहे. आपली शिक्षण संस्था आचार्य अत्रे प्रतिष्ठान या नावाने तिथेही त्याचंही काम चालतं. आणि या सगळ्या गोष्टींना जसं मी मगाशी माझ्या परिचयामध्ये सांगितलं, हे पाठबळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आहे. आणि त्यांनी घडवलेला कार्यकर्ता म्हणजे विजयदादा कोलते. आणि त्यांनी जे काही आयुष्यामध्ये त्यांच्या केलेलं आहे, आपण संस्थेच्या निर्माणामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. पुरंदर उपसा सिंचन योजना पिसर्व्याशी जो काही संबंधित गोष्टी आहेत, पाणी पंचायतीचं सुरुवातीला झाली, आणि या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती मी सातत्याने लहानपणापासून आपण या गोष्टीमध्ये आहोत. आणि हे पाहत असताना इथल्या बारकाईने गावातल्याही लोकांचे आपण प्रश्न आपल्याला माहिती असतात. कितीही विकास झाला तरी कुठं ना कुठेतरी तो काय सगळ्या स्तरापर्यंत पोहोचला जात नाही. मग ह्या सगळ्या गोष्टींची माहिती झाल्यामुळं अशी एक मनामध्ये कायम एक भावना तयार झाली की राजकारणात गेल्याशिवाय ज्या खालच्या थरापर्यंत जो व्यक्ती आहे त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येणार नाही. व्यवसायातनं आपण जेवढं जमल तेवढं करतच असतो, परंतु या सगळ्या यंत्रणेचा भाग, या स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तिथं जाऊन बसू तेव्हा खऱ्या अर्थानं या प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी मदत होईल, हा विचार डोक्यात आल्यामुळं आदरणीय दादांचं काम आहे, आपल्या सगळ्या गावातल्या लोकांचा त्याच्यामध्ये मिळणारा पाठिंबा आहे आणि यांच्यातनं कार्यकर्त्यातनंही या गोष्टींचा पुनरुच्चार झाला आणि म्हणून हा राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय मी या निवडणुकीपासून घेतोय.
गौरव भाऊ, मतदारसंघातील कोणत्या समस्यांवर किंवा सर्वसामान्यांच्या कोणत्या प्रश्नावर काम करण्याचं आपण ठरवलं आहे?
मतदारसंघातील किंवा भागामधल्या समस्या जर आपण विचारात घेतल्या तर प्रामुख्याने मला ज्या जाणवतात त्या म्हणजे रस्त्यांच्या समस्या. या भागामध्ये पुरंदर उपसाच्या निमित्ताने शेती आणि पाणी याची बऱ्यापैकी सोडवणूक झालेली, परंतु शेत रस्ते आणि मुख्य रस्त्याला जोडणारे जे शेत आणि मुख्य रस्ता यामध्ये बऱ्याच प्रमाणात अडचणी आहेत की शेतांमध्ये विविध पिकं आणि विविध उत्पादनं घेतली जातात, परंतु जेव्हा ती काढणीला येतात त्यावेळी त्याच्या रस्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी अडचणी येतात. बऱ्याच लोकांच्या समस्या, ऊस असेल, काही फळबागा असतील, तर हे जे काही पाणंद रस्ते असतील, जे काही शेत रस्ते असतील, हे जर मोकळे झाले तर त्या चांगल्या पद्धतीने योग्य वेळेत पोहोचू शकतील आणि ते बाजारपेठेत पाठवण्याचा काम त्याच्यामध्ये होऊ शकेल. ही एक समस्या वाटते. दुसरी तुम्हाला आहे की वीज, नियमित वीज पुरवठा वेगवेगळ्या भागांमध्ये त्याच्या अडचणी येतात. काही जे काही रोहित्र आहेत त्याच्यावरती खूप सारा लोड आहे, डीपी आपण त्यांना म्हणतो, त्या डीपींच्याही अडचणी शेतकऱ्यांना जाणवतात, युवकांना जाणवतात आणि लोड होतो त्याच्यावरती, ते फेल होणं आणि नियमित वीज पुरवठा न होणं हा त्याच्यामध्ये एक अडसर असा होतो. त्या बाबतीतही मी काम करेल. आणि सगळ्यात महत्वाची पुरंदर उपसा योजना आणि जानाई शिरसाई योजना, या दोन या तालुक्यासाठी वरदायी ठरलेल्या योजना आहेत. परंतु याच्यामधनं जी काही आवर्तनं असतात पाण्याची, ती आवर्तनं नियमितपणे नियमित पद्धतीने होत घेतली जावी. जानाईमधली सुद्धा त्याचं एक सायकल, त्याचं एक चक्र त्याचं असलं पाहिजे आणि त्याच्यावरनं त्याची नियमितता जेवढी असेल तितकं उपलब्धता, म्हणजे शेतकरी त्याच्या शेतामध्ये पिकणारा उत्पादन हे आधी नियोजन करू शकेल, त्याला भाव जो काय बाजारामध्ये असेल तो चांगल्यात चांगला मिळवण्याचं नियोजन आधी करू शकेल. म्हणून हे पाण्याची त्याच्यामध्ये नियमितता असण्याची गरज आहे. त्याच्याबरोबर आरोग्य केंद्र काही गावांमध्ये आहेत, आणि मोठी जी गाव आहेत, विशेषतः पिसळवे, माळशिरस असेल, चांगली आरोग्य केंद्र सुविधायुक्त, सर्व सुविधायुक्त आरोग्य आरोग्य केंद्र, चांगला उच्च शिक्षित आणि हुशार त्याच्यामध्ये अनुभवी जर स्टाफ असेल तर त्याची गरज आहे. कारण मला माहिती आहे थोडीशी की सर्पदंशाच्या काही केसेस झालेल्या आहेत, त्यामध्ये फक्त ह्या केंद्रांमध्ये उपलब्ध नसल्यामुळं, औषधं वेळच्या वेळी उपलब्ध न झाल्यामुळं काही जीवही गेलेले आहेत. तर आरोग्य केंद्राची समस्या त्याच्यामध्ये महत्वाची आहे. तुम्हाला शाळांच्या बाबतीत काही ठिकाणी प्राथमिक जी जिल्हा परिषद शाळा आहे तिथे पट कसा वाढेल, तो त्यामध्ये इंग्रजीचं शिक्षण असेल, आधुनिक काही संगणकाचं शिक्षण असेल, ते देण्याचा प्रयत्न करून तो पट वाढला तर या सगळ्या गोष्टींचं नियोजन चांगलं होऊ शकतं. आणि दुसरी जी काही मुख्य समस्या आहे की महसुलाच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील, तलाठी कार्यालय बऱ्याच कार्य गावांमध्ये नाहीये, त्याच्यामुळं महसुली प्रश्न असतील, तहसीलदाराचे कचेरीचे प्रश्न असतील, त्यासाठी बरीच लोकांची गैरसोय होती. तर प्रमुख दृष्टीने ह्या चार पाच समस्या मला दिसतात. आणि बाकी तरुणांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, तरुणांच्या उद्योगांचे प्रश्न असतील, या सुद्धा समस्या या भागामध्ये आहेत. जास्तीत जास्त याच्यावरती कसं काम करता येईल यावरती आणि प्राप्त परिस्थितीमध्ये ज्या काही समस्या भेडसावत जातील त्यावरती आपण काम करणार आहोत.
राजकारणामध्ये आपण येत आहात. राजकारणातील कोणता नेता किंवा कोणता असं व्यक्तिमत्व जे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे?
राजकारणामध्ये खर तर खूप सारे नेते किंवा व्यक्तिमत्व ही प्रेरणा देऊन जातात. प्रामुख्याने आपल्या सर्वांचं या भागामध्ये आशास्थान, प्रेरणास्थान, अगदी लोक दैवत मानतात, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्याकडून खूप सारी प्रेरणा मिळते. कारण वयाच्या आज पंच्याऐंशी वर्षा सुद्धा असताना ते इतके सक्रिय आहेत आणि इतके पोटतिडकीने ते सतत कार्यरत आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याकडून चांगली प्रेरणा मिळते. आदरणीय अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान, एक सुसंस्कृत नेता, एक अभ्यासू नेता, आणि त्यांच्याकडूनही फार चांगली प्रेरणा मिळते. आदरणीय इंदिराजी गांधी स्वर्गीय, ह्या त्याच्यामध्ये खूप चांगल्या आणि विशेष करून महिला वर्गा असून सुद्धा त्यांनी केलेलं काम हे खरोखरच खूप प्रेरणादायी आहे. आणि आदरणीय विजयदादा आदर्श आहेत, वडील आहेत, परंतु एक नेते म्हणून समाज राजकारणामध्ये त्यांचा जो काय असणारा वावर आणि कार्यपद्धती या सगळ्या गोष्टी बारकाईने जवळून बघितल्यामुळं या सर्व नेत्यांबाबतीत मला फार आदर आहे आणि माझी प्रेरणास्थानही आहे.
खरं तर अलीकडच्या काळामध्ये तरुण हा राजकारणापासून लांब जाताना पाहायला मिळतो, पण तरुणांनी राजकारणात यावं यासाठी आपण काय तरुणांना संदेश द्याल?
हा फार चांगला प्रश्न आपण विचारलाय, कारण अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय राजकारणामध्ये होणारी स्थित्यंतर आणि राजकारणामध्ये असणारी परिस्थिती, त्यामध्ये तरुणांना त्याच्यामध्ये फारसा रस मिळत म्हणजे मिळत नाही किंवा त्यांना रस जाणवत नाही त्यांचा, कारण एक नकारात्मकता त्यांच्या मनामध्ये तयार होते की ठराविकच एका समूहाचं हातामध्ये राजकारण आहे किंवा ठराविक एका घराण्याच्या हातामध्ये राजकारण आहे आणि म्हणून तरुण त्याच्यामुळे पासून जरा दूर असतात. परंतु तरुणांनी जर त्याच्यामध्ये सहभाग घेतला नाही तर त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये बदल कधी होणार नाही आणि जी काही नकारात्मकता त्यांच्या दृष्टीने तिथं तयार झाली ती नकारात्मकता जर जायची असेल तर चांगलं काम करणारं, प्रामाणिक काम करणारा आणि जिद्द चिकाटीने काम करणारे तरुण या क्षेत्रामध्ये आले पाहिजेत, तरच या राजकारणाच्या परिस्थितीमध्ये बदल होईल. आणि हे काम जर तरुणांनी पुढे येऊन केलं तर त्याला सकारात्मक आणि समाजाने त्याला तसाच पाठिंबा दिला पाहिजे, कारण ठराविकच एका कुठल्याही व्यक्तीच्या हातामध्ये ही सूत्र नसावीत आणि वेगवेगळे विचार, नवीन संकल्पना घेऊन जर तरुण त्याच्यामध्ये आले तर समाजामध्ये चांगले बदल होण्यासाठी मदत होणार आहे. त्याच्यामुळं तरुणांनी हा सकारात्मक पद्धतीने विचार करून यामध्ये नक्की उतरलं पाहिजे अशी माझी भावना आहे.
गौरव भाऊ, खरं तर आपल्या घराला राजकीय पार्श्वभूमी आहे. लोकांमध्ये अशी चर्चा होत असते की घराणेशाही घराणेशाही, तर ह्याच्याबद्दल आपलं मत काय आहे?
अक्षयजी, हा फार महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय आणि घराणेशाही जर म्हणायची झाली तर मी सुद्धा घराणेशाहीच्या विरोधातच आहे आणि माझ्या बाबतीत जर घराणेशाहीचा उल्लेख होत असेल तर एक गोष्ट मला आपल्याला माहिती द्यायला आवडेल की आदरणीय विजयदादांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली निवडणूक या भागामध्ये लढवली आणि ब्याण्णव ते साधारणतः त्या काळामध्ये ते जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून इथं कार्यरत राहिले. त्या काळानंतर थेट पुढची निवडणूक असेल किंवा आज तीस वर्षाचा कालावधी गेलेला आहे, या कालावधीमध्ये कुठलाही आपल्या घरातला आमच्या कोणीही व्यक्ती राजकीय क्षेत्रामध्ये पदाधिकारी म्हणून आजपर्यंत काम केलेलं नाही. माझे चुलते ग्रामपंचायत सदस्य होते, ते सुद्धा दादा जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याच्या आधी होते. त्यानंतर आम्ही कोणीही त्यामध्ये सक्रिय राहिलेलो नाही. त्यामुळं जर थेट घराणेशाहीचा जर कोणाचं जर मत तयार होत असेल तर त्याच्यामध्ये असणारा हा जो गॅप आहे वीस तीस वर्षाचा, हा सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख किंवा त्याची माहिती त्यांनी करून घ्यावी. आणि अशी जर विचार केला तर हा गोष्ट माझ्यासाठी लागू होणार नाही असं मी म्हणू शकतो.
गेली काही दिवसांपासून आपण बेलसर माळशिरस या मतदारसंघात लोकांशी संपर्क करताय, लोकांना प्रत्यक्ष जाऊन भेटताय. नेमक्या लोकांच्या भावना काय आहेत, काय सांगाल?
आम्ही जसा मतदारसंघाचा दौरा करायला सुरुवात केली आणि जसं जसं लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटायला गेलो, एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटेल की ही जी झालेली जी स्थित्यंतर आहेत राजकीय, ज्या प्रमुख पक्षांमध्ये पडलेल्या फुटी असतील, एका ठराविक सत्ताधारी पक्षाच्या दिशेनं जाण्याची प्रवृत्ती असेल, या बाबतीमध्ये कमालीची नाराजी सर्वसामान्य जनसामान्य मतदारांमध्ये, लोकांमध्ये जाणून येते आणि त्यांच्या बोलण्यात नाही ती जाणवते. कारण सगळेच लोक सत्तेच्या बाजूने गेलं तर विरोधात कोण उत्तर देणार असाही लोकांमधनं प्रश्न येतो. आणि त्याच्याबरोबर अगदी वयोवृद्ध कोण व्यक्ती असतील, तरुण मुलं असतं, वेगवेगळ्या त्यांच्या समस्या तरुण मुलांच्या बाबतीत काही लोक प्रत्यक्षपणे विचारतात की आमचं पुढचं काय, तुम्ही फिरताय सगळं करताय, पण आमच्यासाठी काही तुम्ही नियोजन आहे का तुमच्या मनामध्ये, असंही काही विचारलं जातं. वयोवृद्ध लोक म्हणतात दवाखान्याच्या अडचणी आहेत, छोट्या छोट्या गोष्टीसाठी लांब जावं लागतंय, मग वेळेला कुणी न्यायला नसतं, किंवा बऱ्याच काही गोष्टी आहेत. काही लोकांना तुमच्या अगदी सिस्टीमचे सुद्धा तोटे होतात की आधार कार्डाचं काही लोकांना तुमच्या हातांचे ठसे लागत नाहीत, त्याच्यामुळे आधार कार्ड निघत नाही, आधार कार्ड निघत नाही त्याच्यामुळे रेशन मिळत नाही. तर खूप बारकाईच्या जर जाण्याचा प्रयत्न केला तर छोट्या छोट्या भरपूर समस्या आहेत. तहसील मधली माहिती महसुली कामांची बऱ्यापैकी कमी आहे, त्याबद्दल मार्गदर्शन होण्याची गरजेचं आहे. आणि अशा काही समस्या विविध स्तरातून विविध घटकांमधून त्या कळतात. अगदी मागासवर्गीय समाज असेल त्याच्यामधनही बऱ्याच सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही अशी माहिती नक्की मिळालेली आहे. आणि अनुभव तर वेगवेगळ्या प्रकारचे येतात. काही लोक अगदी प्रेमाने जवळ करतात, काही लोकांना कौतुक वाटतं, कोणी म्हणतो वडिलांसारखा दिसतोय, जुन्या आठवणी येतात, असेही काही किस्से आहेत. आणि काही ठिकाणी लोक लांबही जातात. म्हणजे विशेषतः लहान मुलं असतात, काही बसलेले असतील कुठं, आता आपण त्यांना आवडीने जवळ बोलवत असतो, काही चॉकलेट वगैरे द्यायचं, पण ती येत नाहीत जवळ, ती लांब घाबरतात, त्यांना वाटतं घरी काही सांगितलेलं आहे. आणि थोड्या पद्धतीने काही एकंदरीतच परिस्थिती समाजाची अशी आहे की अनोळखी माणसाकडे तुम्ही जाऊ नका, त्याच्या जवळ जाऊ नका किंवा त्याचं काही घेऊ नका. असे मजेशीर किस्से किस्से येतात. मग आम्ही जाऊन त्यांना चॉकलेट फार फोडून दाखवतो की तुझ्यासाठीच आहे, काय नाही दुसरं, मग ते येतात जवळ. असे काही मिक्स मिश्र अनुभव आम्हाला मिळतात.
गौरव बाबा, आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवताय, जर आपल्याला यश मिळाले, आपण निवडून आला तर त्यानंतर पहिलं काम आपलं कोणतं असणार आहे?
अक्षयजी, आपण निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर प्रामुख्याने एक काम मला जे जाणवतंय, जे आतापर्यंत कळलेलं आहे, सर्वात पहिल्यांदा मी त्याला हात घालील ते म्हणजे आपल्या या वीस बावीस गावांची जी काही प्रादेशिक पाणी पुरवठा योजना जी होती ती बऱ्याच दिवसापासून बंद आहे आणि काही किरकोळ त्याचं चार एक कोटी रुपयाचं त्याचं बिल थकीत आहे आणि दुरुस्ती आहेत काही, याच्यामुळे त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही. परंतु ही योजना नाझरे धरणात नव्हती आणि नाझरे धरणामध्ये जे काही पावसाचं पाणी पडतं किंवा ज्या काही परिसरामध्ये शुद्ध स्वच्छ पाणी जे काही पहिल्या पावसाचं समजलं जातं ते त्या धरणामध्ये असतं आणि त्या धरणापासून ही योजना असल्यामुळं अतिशय चांगलं पाणी आणि आरोग्यदायी पाणी ह्या सर्व गावातील नागरिकांना प्यायला मिळणार आहे. हे जर झालं तर बऱ्यापैकी म्हणजे जे काही आरोग्याचे प्रश्न थोडेफार जे नवीन जाणवायला लागले त्यावरती उपाय होण्याची गरज म्हणजे उपाय होऊ शकेल आणि त्या बाबतीत खरं तर माझा पहिला प्रयत्न तो राहील. दुसरा गोष्ट की गावागावामध्ये ज्या काही पडीक जागा आहेत, ज्या काही अस्वच्छता आहेत, झाडं झुडपं वाढलेली आहेत, यामुळं कदाचित आरोग्याच्या प्रश्न निर्माण होत असतील, डासांचे प्रश्न असतील, यावरतीही आपण चा-, चांगला उपाययोजनेची लोकसहभागातनं स्वच्छता कशी गावामध्ये कोपऱ्या कोपऱ्यात करता येईल हा एक उद्देश माझा त्याच्यामध्ये आहे. आणि शासकीय योजना ज्या काही लाभाच्या आहेत त्या ज्या अडकलेल्या जर काय असतील, पहिल्या प्रयत्नात अडकलेल्या योजना पूर्ण करण्याचं काम मी त्याच्यामध्ये करीन असा माझा मानस आहे.
गौरव भाऊ, येणाऱ्या पाच वर्षानंतर हा आपला बेलसर माळशिरस गण आहे, हा मतदारसंघ कसा दिसावा आपल्याला काय वाटतंय?
पुढील पाच वर्षामध्ये कसा दिसावा हा खरं तर प्रश्न फार व्यापक असा प्रश्न आहे, परंतु नक्कीच आपला प्रयत्न त्या दिशेने असेल तर त्यामधील काही गोष्टी सोडवण्याची सोय आपोआप होईल. त्यामध्ये भविष्यामध्ये या भागामध्ये पुण्याच्या जवळचं शहर किंवा पुण्यापासून विकसित असणारा भाग म्हणून या भागाला बघणार आहे. खूप मोठ्या उद्योग संधी, व्यवसाय संधी, I T park, software park या गोष्टी या भागामध्ये होऊ घातलेल्या आहेत. आणि याची जर सोय इथं झाली तर आपल्याला सासवडपासून सुप्यापर्यंत इथले रस्ते हे सगळे चांगले जोडले गेले असले पाहिजेत. या रस्त्यांवरती विविध सुविधा केंद्र असली पाहिजेत. सर्व बाजारभाव मिळण्यासाठी बाजारपेठा, ज्या काही सीताफळाचा, अंजिराचा आपण जो इथं सगळेजण पिकवतो यावरती चांगल्या अद्ययावत सुविधायुक्त बाजारपेठा या मतदारसंघातल्या प्रमुख ठिकाणी असल्या पाहिजेत. जय मल्हार फळ प्रक्रिया भाजीपाला संस्थेसारखं जे काही आता सर्वांच्या चार पाच गावांमध्ये त्यामध्ये लोक फुलं ठेवतात, विविध पदार्थ ठेवतात सीझनला आणि त्याचा फायदा घेतात, अशी केंद्र एक पंचक्रोशीमध्ये ठिकठिकाणी करता आली हा त्याच्यामध्ये प्रयत्न असणार आहे. ती झालेली मला बघायला आवडतील. त्याच्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या ज्या रस्त्यांचं तर आपण बोललेलो आहोत, त्याच्यानंतर आरोग्य केंद्र तर ती असणारच आहेत, परंतु युवकांचे, तरुणांचे स्वतःचे व्यवसाय यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणे झाले तर ते मला बघायला आवडतील. त्या बाबतीत मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि इतर मग सुविधा, विकास म्हणजे चकाचक झालेला आपल्याला पाहिजे आहे. अगदी कोपऱ्याला कोपरा हा चांगला झाला पाहिजे. इथल्या प्रत्येक घटकाला ह्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील, तरुण असतील, या सगळ्यांची प्रश्नांची सोडवणूक, त्यांना पुण्याकडे जायची गरज नाही लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा मतदारसंघ पुढच्या पाच वर्षात विकसित करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्या पद्धतीने मी कार्यशील राहणार आहे. धन्यवाद अक्षयजी. आपल्या व्हायरल मराठी चॅनललाही माझ्या शुभेच्छा. आपण ही संधी मला उपलब्ध करून दिली लोकांपर्यंत पोहोचण्याची, याबद्दल आपले आहा आभार. आणि भविष्यामध्ये ज्या काही आपल्या जबाबदारी असतील पत्रकार म्हणून, त्यासाठी आपण सातत्याने भेटत राहू आणि आपण दोघंही मिळून एकमेकांच्या मदत करून या भागामध्ये चांगल्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.